संदीप बोयात यांनी पोस्टाच्या तिकिटांचा अनोखा छंद जोपासून एक वेगळा आदर्श समाजासमोर ठेवलाय. एकोणीसशे सत्तेचाळीस पासूनच्या ऐतिहासिक पोस्टाच्या तिकिटाचा संग्रह त्यांनी केलाय, ज्यामध्ये स्वातंत्र्यासाठी प्राणाची आहुती देणाऱ्या स्वातंत्र्य सेनानींच्या नावाने काढलेली तिकीटं देखील आहेत. या संग्रहामागे त्यांच्या मनाचा हेतू पुढच्या पिढीला प्रेरणा देण्याचा आहे. चला, त्यांच्या या प्रेरणादायी छंदाबद्दल अधिक जाणून घेऊया. तर आपण जसं पाहिलं की अ, अनेकांचे वेगवेगळे छंद असतात, मात्र तुमचा जो छंद आहे तो अनेक इतरांपेक्षा वेगळा आहे. अ, वेगवेगळ्या प्रकारचे स्टॅम्प आम्ही तुमचं कलेक्शन पाहिलं, अगदी जुन्या काळापासून तुम्ही ते स्टॅम्प जमा केलेले आहेत आणि अ, अतिशय अ, कुठले कुठेही पाहिलेलं कलेक्शन तुमच्याकडे आहे, तर त्याची खासियत काय आमच्या प्रेक्षकांना ऐकायला आवडेल.
मॅडम, जे आमच्या घराचं जे वातावरण होतं एक चित्रपटाचं होतं. माझे जे वडील होते चित्रपटामध्ये ॲज अ सहाय्यक कॅमेरामॅन आणि कलाकार म्हणून कर काम करायचे. तर घराचं सगळं एक वातावरण चित्रपटाचं होतं. मलाही लहानपणापासून चित्रपटाची आवड होती, पण काही कारणामुळं मी चित्रपटामध्ये जाऊ शकलो नाही. मग मनामध्ये असा विचार आला की चित्रपटाची आपल्याला खूप आवड आहे, चित्रपटाचं एवढं अट्रॅक्शन आहे आणि वडील वारल्यानंतर मला काही सपोर्ट पण नव्हता. मग विचार असं केला की चित्रपटात चित्रपटामध्ये जे कलाकार जे काम करतात ते हिंदीतले, मराठीतले, एवढे भारी भारी, एवढं चांगलं चांगलं ते काम करतात, एवढं चांगले चांगलं ते अभिनय करताय, पण त्यांच्यासाठी वेगळं आपण काय करू शकतो? तर मनामध्ये एक छोटीशी अशी कल्पना अशी सुचली की आपण त्यांच्यासाठी वेगळं काही ना काही असं काही वेगळं काहीतरी करावं जे आणि मला चित्रपट जे कलाकार आहेत त्यांना भेटायची खूप खूप इच्छा होती, पण ते काही कारणामुळं मी एवढे जेवढे मोठे मोठे जे कलाकार असतात त्यांना भेटायचं सर्वसाधारण मा मा मनुष्य जे असतो त्यांना सोपं नसतो. तर मनामध्ये एक अशी छोटीशी कल्पना सुचली की हे कला कलाकार लोकांना आपल्याला भेटायची पण खूप इच्छा आहे आणि काहीतरी वेगळं करायचं मनामध्ये होतं. तर मी पोस्टाच्या तिकिटांचा संग्रह सुरुवात केली. त्याच्यामध्ये हिंदी, मराठी, साऊथ, हॉलिवूड, बॉलिवूड चित्रपटविषयी आपल्या टपाल खात्याने जेवढे तिकीटं चित्रपटविषयी काढले होते ते सगळे तिकिटांचा संग्रह मी केला. त्याच्यामुळे माझी इंडिया बुकला नोंद झाली, लिम्का बुक रेकॉर्डमध्ये नोंद झाली आणि असे बरेच जे चित्रपट जे कलाकार आहे त्यांना मला भेटायची खूप इच्छा होती, त्यांच्यापर्यंत मी पोचू शकत नव्हतो, त्यांना भेटू शकत नव्हतो. हे तिकिटांच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत मला पोचलो आणि त्यांच्यापर्यंत भेटायची त्यांना मला संधी भेटली.
तर आपण जसं तुम्ही म्हणालात की अ, अनेक सेलिब्रिटीजला तुम्ही भेटलात आणि फक्त चित्रपट नाही तर अनेक अ, आपण तुमच्या कलेक्शनमध्ये पाहिलंय अनेक गायकांचे अ, पहिल्या कार्यक्रमांचे एनव्हलप्स असतील किंवा त्याचे एक वेगळं कलेक्शन आहे, असं आम्ही कुठेच बघितलं नाहीये, तर त्या त्या संदर्भात काय सांगाल?
हो हो त्या संदर्भात मी हे सांगणार की जे बरेच कलाकार जे असतात, ते जे कलाकार आहे ते कलाकार जेव्हा ते काही आपली कला सादर करतात, एखादा सिंगर असला तर सिंगर आपली जे सिंगिंगचे कार्यक्रम करतो, एखादा कलाकार असला त्याची नाटक किंवा त्याची फिल्म जेव्हा रिलीज होती ते आपले कलाकार करतो, त्यांना जेव्हा मी भेटायला जातो तर त्यांना खूप अट्रॅक्शन हे वाटतो. कारण अट्रॅक्शन आणि खूप चांगलं वाटतं त्यांना की की बाबा आम्ही तर चित्रपटामध्ये काम केलेले आहे, आम्ही फक्त चित्रपटामध्ये काम केलेले, पण तो चित चित्रपटाचा जो इतिहास आहे ते तुझ्याकडे आहे. तर खूप आम्ही तर काम करतो, पण तू खूप एक वेगळं काम जे केलेलं आहे आणि समाजामध्ये आणि खूप असा एक चांगला मेसेज जातो आणि जे इतिहास आहे तू जपून ठेवलेला आहे त्याचा. कारण हे तिकीट आहे हे भारत सरकारने काढलेले, त्याच्यामुळं एक नवीन पिढीला एक चांगला मेसेज जातो.
बरं, तुम्ही जसं म्हणालात की घरातली जी परिस्थिती होती आणि तुमचा जो पेशा आहे, तुम्ही फोटोग्राफर आहात बाय प्रोफेशन आणि थोडंफार कुठेतरी फिल्म लाईनमध्ये सुद्धा या गोष्टी आहेत, पण मग या हे सगळं करण्यासाठीचा वेळ आणि या ही सगळी करण्यासाठीची कल्पना आणि हे सगळं कसं जुळवून आणलं ते कोण?
हो हो जी हो बरोबर. मॅडम बघा, कुठल्याही गोष्टीची जेव्हा माणूस सुरुवात करतो, मी असो कुणी असो, जगातला कुठलाही माणूस असो, कुठल्याही गोष्टीची जेव्हा सुरुवात करतो त्याला खूप अडचणी येतात. तशा मला पण खूप अडचणी आली. जेव्हा मी संग्रह संग्रह करायची सुरुवात केली मला खूप अडचणी आली. कारण काय झालं, सगळ्यात पहिली अडचण ही होती की प चित्रपटविषयी जे तिकीटं निघायचे तो काळ होता नव्वद ऐंशीचा तो काळ होता. त्यावेळेस टपाल तिकीटं, टेलिग्राम, तार, आंतरदेशी पोस्टकार्ड अशा होतं त्या त्या काळात. पण त्यानंतर आता दोन हजार पंचवीस चालू आहे. हा जो काळ आहे खूप टेक्निकली सगळ्या गोष्टी बद बदलत गेल्या, डिजिटली पूर्ण आपला देश हे गेला.
डिजिटली पुढे गेला.
मग तर अशा हे बदलत गेला तर सरकारने चित्रपटविषयी जे तिकीटं होते ते काढायचं थोडंसं कमी झालं आणि ते आता भेटत नाही. नव्वद ऐंशीचा जे काळ होता त्या काळात हे सगळ्या भेटायचे पोस्टामध्ये, पण आता जर आपल्याला ह्याचं संग्रह जर करायचा असला तर हे गोष्टी आपल्याला भेटणार नाही. कारण टपाल खात्यामध्ये हे टपाल ह्याला रिलीज करत नाही, करतात तर खूप कमी करतात ते, मग आपल्याला हे भेटणार कुठं? मग हा सगळ्यात मा मोठा चॅलेंज माझ्याकडे होतो. मी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मी मी फिरायचो, मुंबई, बँगलोर, कलकत्ता, औरंगाबाद अशा सगळ्या सिटीमध्ये मी जायचो आणि मग ते तिकिटाचा संग्रह मला का मी करायचो. मग ते अशा अडचणी माझ्यासमोर उभे राहिले ते, पण ते जीवनाचा अर्थच हा असतो की सगळ्यांना अडचणी येतात ते, पण आपल्याला त्या त्याला दुर्लक्ष करायचं असतं आणि आपल्या लक्ष्यावर केंद्र फोकस करायचं असतं.
हे झालं चित्रपटांचं, पण चित्रपटांव्यतिरिक्तही कुठल्या स्टॅम्प्स किंवा तिकिटांचं कलेक्शन आहे तुमच्याकडे?
हम्म.
मी जसं पाहिलं तसं काही आपल्या हवाई दल असतील किंवा सेवा दल असतील, सेवा दलाच्या किंवा मग एकोणीसशे सत्तेचाळीस, अगदी एकोणीसशे सत्तेचाळीस मधलं तिकीटही तुम्ही अगदी जपून ठेवलेलं आहे.
हो हो हो, भारतातलं सगळ्यात पहिलं तिकीट.
तर त्याविषयी हां त्याविषयी आम्हाला ऐकायला नक्कीच आवडेल.
हो, ॲक्च्युली मॅडम कसं आहे की मी तुम्हाला सांगितलं की आमच्या जे घराचं वातावरण एक चित्रपटाचं होतं. चित्रपटाचं असून माझे वडील चित्रपटामध्ये पण काम करायचे. ॲज अ डिफेन्समध्ये डिफेन्स डिफेन्सच्या अंडरमध्ये पण माझे वडील स्वतःचं काम करायचे. माझे जे आजोबा होते, जे सुभाषचंद्र बोसची जी सेना होती, आझाद हिंद फौज सेना, त्याच्यामध्ये माझे आजोबा होते आणि ते एक स्वतंत्र सेनानी होते. स्वतंत्र सेनानी असल्यामुळं माझ्या वडिलांना वाटायचं की आपला जे मुलगा आहे ते पण हे आर्मीमध्ये जावा, नेव्हीमध्ये जावा आणि किंवा दे देशासाठी काहीतरी हे त्यांनी इंटरेस्ट घ्यावा. पण माझं मन थोडंसं वेगळं होतं. मला ह्या गोष्टीमध्ये थोडंसं हे होतं, पण मी ह्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट माझा थोडंसं कमी होता. त्याच्यामुळे मी म्हणलं की घरच्या घरचे थोडे मला म्हणतात हे क्षेत्रामध्ये जाऊ, पण मी म्हणजे काय करू शकतो देशासाठी, तर आर्मीमध्ये भरती नाही जर झालो तर देश देश सेवा प्र दुसऱ्या मार् मार्गातून मी कसं करता येईल. तर मनामध्ये छोटीशी कल्पना सुचली की आपण जर त्यांचं आ, आपल्या इंडियन आर्मीचे जर तिकीटं गोळा केले, ती इंडियन आर्मीवर जे तिकीटं निघतात ते, नेव्हीवर जे तिकीटं निघतात ते, त्यांचा जर संग्रह केला तर देशभक्ती आपण ह्या मार्गातून पण आपण देशभक्ती किंवा देशसेवा करू शकतो.
हम्म हम्म हम्म
तर त्यातून त्या माध्यमातून मी पण तिकिटांचा संग्रह केला आणि बरेच मिलिटरीचे जे अधिकारी, आर्मीचे जे मोठे ऑफिसर असतात, नेव्ही, पॅरामिलिटरी फोर्सचे, असे बऱ्याच अधिकाऱ्यांनी माझी मा त्यांना माझा ॲप्रिशिएट केलं आणि त्यांना वाटलं की बाबा देशसेवा हे ह्या मार्गातून पण आपण करू शकतो.
करू शकतो. एखादी अशी आठवण सांगायला आवडेल की या तिकिटांच्या माध्यमातून एक अशी आठवण जी आयुष्यभर जपावीशी वाटते, एखाद्या सेलिब्रिटीला भेटणं किंवा एखादं ॲप्रिसिएशन जे तुम्हाला तुम्ही कधीच विसरू शकत नाही.
मॅडम असं झालं की जेव्हा मी तिकिटांचा सुरुवात तिकिटांचा संग्रहाची सुरुवात केली तर मी एका एक्झिबिशनमध्ये गेलो होतो. तर ते एक्झिबिशन होतं फक्त तुम्ही बघू शकता, एक्झिबिशन पाहण्यासाठी होतं, त्याच्यामधून तर तुम्ही काही विकत घेऊ शकत नव्हता.
बर.
तर मी ते एक्झिबिशन बघत होतो. तिथं मी राज कपूरांचा मोठा खूप फॅन आहे. राज कपूरनी आपल्या हिंदी फिल्म सृष्टीमध्ये खूप चांगले चांगले अभिनय केले, खूप चांगले चांगले त्यांचे म्हणजे भारतीय चि भारतीय जे ते चित्रपट जे सिनेमा आहे त्याचा राज कपूरचा खूप एक मोठा योगदान आहे. तर राज कपूरचं तिकीट मला त्या एका माणसाकडे एक्झिबिशनमध्ये मला दिसला. मग त्या माणसाला मी म्हणलं आहे की सर हे तिकीट मला, मी ॲक्च्युली तिकिटांचा संग्रह करतो, मला हे तिकीट पाहिजे. मग ते माणूस बोलला, अरे हे विकायसाठी नाही बाळा, हे फक्त बघण्यासाठी आहे, हे तुम्ही घेऊ शकत नाही.
हम्म.
तर मला थोडं खूप वाईट वाटलं, एव एवढं लांबून मी आलो आणि हे तिकीट मला पाहिजे होतं आणि खूप मी त्यांचा चाहता आहे आणि मला हे तिकीट, पण ते त्यांना ते म्हणले की नाही, फक्त तुम्ही बघण्यासाठी. मग नंतर मी त्यांना माझा परिचय दिला, सर मी एवढ्या एवढ्या वर्षापासून खूप कष्ट केले आणि खूप ह्याच्यातून हे तिकिटांचा संग्रह करतो. मग ते ते माणसाने मला म्हणले की बाबा ठीक आहे, तू एवढं चांगलं करतोय, तिकिटांचा संग्रह करतोय आणि तुला एवढी इच्छा आहे, तर त्या त्या माणसाने मला ते राज कपूरचा स्टॅम्प दिला. म्हणलं की कुठल्याही कामासाठी तो डेलिकेशन हे पाहिजे आणि तुझ्यामध्ये तो आहे. एवढं लांबून एका छोट्याशा तिकीटसाठी तू एवढं लांबून आला आणि तुझ्यामध्ये ते कॉन्फिडन्स आहे आणि तुझ्यामध्ये तो आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे त्या माणसाने जे मला तिकीट दिलं तर मला खूप चांगलं वाटले की आपल्या संग्रह, मी तर संग्रह करतोय आणि माझ्या संग्रहामध्ये खूप असे लोकं पण आहे जे मला खूप सपोर्ट करतात आणि माझ्या मला प्रोत्साहन देतात अशा गोष्टीमध्ये. अजून एक असा छोटासा एक किस्सा आहे की आपल्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये जे धर्मेंद्र आहे, हिंदी फिल्म इंडस्ट्रीमध्ये धर्मेंद्रांचा पण खूप मोठा एक योगदान आहे. तर धर्मेंद्रांचा मी मला ते ॲक्टर खूप आवडायचे. तर धर्मेंद्रांची मी पिक्चर पाहायचो, मला खूप आवडायचे. जब मी मी त्यांना भेटायला गेलो आणि त्यांनी माझा जो संग्रह बघितला तर त्यांना खूप एवढं चांगलं वाटलं की अरे वा, आम्ही एवढं तू चांगलं चित्रपटसृष्टीचं जे कलेक्शन केलं आहे, आम्ही तर चित्रपटामध्ये काम केलं आहे शंभर चित्रपटामध्ये, पण चित्रपटी सृष्टीचा जे इतिहास आहे ते तुझ्याकडे आहे. मग त्यांचे ऑटोग्राफ आणि पर्सनली त्यांच्याशी भेटायची मला संधी भेटली.
संधी मिळाली.
तर मला खूप चांगलं वाटतं की एवढे मोठे मोठे जे कलाकार आहेत त्यांनी पण आपल्या संग्रहाला म्हणजे सपोर्ट केला आहे त्यांनी.
तर आता तुमचं हे जे कलेक्शन आहे ते जर आमच्या प्रेक्षकांपैकी कुणाला बघायचं झाल्यास तर अ,
हो मॅडम, बघू शकता. मॅडम, मी जेव्हा जेव्हा यंग इन जनरेशनच्या लोकांना भेटतो आणि त्यांना जेव्हा माझा संग्रह दाखवतो तर ते आश्चर्यचकित होतात आणि शॉक होतात ते की अरे बाबा, म्हणजे आजकालची यंग जनरेशन हे जेव्हा पाहते त्यांना तर ते हे माहीत नाही. त्यांनी काय पाहिले, बाबा आंबेडकरांचा स्टॅम्प पाहिले, गांधीजींचा स्टॅम्प पाहिले, त्यांचा जो म्हणजे यंग इन जनरेशनच्या लोकांना हे सगळ्या, कारण नाईन्टी ऐंशी आणि नव्वदचा जो काळ होता त्या काळामध्ये हे तिकीटं होते.
हो.
पण मग ते जेव्हा माझं कलेक्शन बघतात तर त्यांना एवढं अट्रॅक्शन वाटतं, अरे की म्हणजे राज कपूरचा स्टॅम्प होता, लता मंगेशकरचे स्टॅम्प होते, एवढे मोठे मोठे कलाकार लोकांवर हे स्टॅम्प कधी निघाले, आम्ही तर कधी पाहिले नाही.
हं, हं, हं.
पण तुम्ही तुमच्या माध्यमातून आणि बॉलिवूड सेलिब्रिटीचे स्टॅम्प आम्हाला ब बघायला भेटले आणि मग ते पण थोडेसे खुश होतात की आम्हाला काय ह्याच्यातून पण थोडं काही वेगळं नॉलेज बघायला भेटतं.